Ghatanji येथे पत्रकार दिनी नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन. पत्रकार संघ व गिलानी महाविद्यालयाचा पुढाकार. आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शनिवारला पत्रकार दिनानिमित्त Ghatanji तालुका पत्रकार संघ व राष्ट्रीय सेवा योजना गिलानी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर व आगीत नुकसानग्रस्तांना किराणा किटचे वाटप आणि ज्येष्ठ पत्रकार यांच्या सापत सपत्नीक सत्काराच्या कार्यक्रमाचे आयोजन गिलानी महाविद्यालयात करण्यात आले आहे. हलाखीच्या परिस्थितीत जीवनमान जगत असताना पैशाअभावी उपचार घेऊ शकत नाही, अशातच त्यांचा आजार जडत जाऊन अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे चित्र ग्रामीण भागात पाहावयास मिळत आहे. सोबतच दिवसेंदिवस रक्ताचा तुटवडा निर्माण होत चालल्याने वेळेवर गरजावंत रुग्णांना रक्त न मिळाल्यास जीव गमवावा लागतो. या बाबीचा सारासार विचार करून आपण समाजाचे काही देणे लागतो हा उदात्त दृष्टिकोन पुढे ठेवून भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक सहा जानेवारी रोज शनिवारला दहा ते तीन वाजेदरम्यान करण्यात आले आहे. सोबतच काही दिवसापूर्वी आगीत संपूर्ण साहित्यासह अख्खं घर जळून गेले अशांना किराणा किटचे वाटप करण्यात येणार असून ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलराव कांबळे, चंद्रकांत ढवळे, बाळासाहेब ठाकरे यांचा सपत्नी सपत्नीक सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गिलानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम ए शहजाद हे राहणार असून उद्घाटक म्हणून तहसीलदार विजय साळवे हे असतील, तर प्रमुख अतिथी म्हणून Ghatanji नगर परिषद मुख्याधिकारी अमोल माळकर, उपविभागीय अभियंता प्रमोद धांडे, Ghatanji पोलीस स्टेशनचे ठाणेदार निलेश सुरडकर, गटविकास अधिकारी महेश ढोले, पारवा पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण लिंगाडे, वन परिक्षेत्र अधिकारी मनीष पवार, रणजित जाधव, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर धर्मेश चव्हाण, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव कपिल चन्नावार, Ghatanji तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनंत कुमार पांडे यांच्यासह ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नीरज कुंभारे हे राहणार आहेत. या शिबिरात नेत्रतज्ञ डॉक्टरकडून मोफत तपासणी व उपचार केले जाणार आहे. मोतीबिंदू असलेल्या रुग्णांना मोफत लेन्स व शस्त्रक्रिया केल्या जाईल. मोतीबिंदू शस्त्रक्रिया पात्र रुग्णांना भरतीची तारीख शिबिराच्या दिवशी किंवा संबंधित दवाखान्याला विचारणा करून सांगण्यात येईल. चष्मा लागणाऱ्या रुग्णांना अल्प दरात उत्तम चष्मे देण्यात येईल. रुग्णांना मोफत औषधी मिळेल. या सर्व सुवर्ण संधीचा लाभ गरजवंत रुग्णांनी घ्यावा. याशिवाय जास्तीत जास्त रक्तदात्यांनी या शिबिरात रक्तदान करावे असे आवाहन अध्यक्ष महेंद्र देवतळे, उपाध्यक्ष दिनेश गावत्रे, सचिव राजू चव्हाण यांचेसह पांडुरंग निवल, आकाश बुर्रेवार, सागर समनवार, संतोष पोटपिल्लेवार, अरुण कांबळे, विलास महल्ले, प्रशांत उगले, प्रेमदास चव्हाण, योगेश ढवळे, ओम ढवळे, प्रदीप वाघपैजन, मुकेश चिवाने, कुणाल तांगडे, प्रवीण जयस्वाल, रमेश मादस्तवार, सय्यद जावेद, आकाश नटपेलवार, मोहन बद्दीवार, जितेंद्र जुनगरे, मल्लया खंदारे, नरेश चव्हाण, नारायण गटलेवार इत्यादी पत्रकार मंडळीकडून करण्यात आले आहे.
आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून Ghatanji येथे दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोज शनिवारला सकाळी दहा ते तीन या दरम्यान Ghatanji तालुका पत्रकार संघ Ghatanji व राष्ट्रीय सेवा योजना गिलाणी महाविद्यालय Ghatanji यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिर व रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे आ आगीत नुकसानग्रस्तांना किराणा किटचे वाटप आणि ज्येष्ठ पत्रकारांचा मान्यवराकडून सपत्नीक सत्कार करण्याचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये रक्तदात्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये रक्तदान करावे. त्याचप्रमाणे तालुक्यातील गरजावंत नेत्ररुग्णांनी या शिबिरात सहभाग नोंदवून लाभ घ्यावा. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडनं नेत्र तपासणी करण्यात येणार आहे, त्यावर उपचारसुद्धा केला जाणार आहे. या शिबिरामध्ये अल्प दरामध्ये चांगल्या प्रतीचे चष्मे वाटप करण्यात येणार आहे. त्याशिवाय ऑपरेशनची आवश्यकता ज्या रुग्णांना आहे ते शिबिराच्या स्थळी कुठे भरती करण्यात येणार आहे आणि कुठे आपले शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे हे कळविण्यात येईल. आणि या शिबिरादरम्यान रुग्णांना मोफत औषधीचे वाटप करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये Ghatanji तालुक्यातील समस्त जनतेनी जास्तीत जास्त प्रणा प्रमाणामध्ये शिबिराचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे दानादान सर्वात श्रेष्ठ दान असे समजल्या जाणाऱ्या रक्तदान जास्तीत जास्त रक्तदात्यांनी करावे अस असे Ghatanji तालुका पत्रकार संघाचे सचिव राजू चव्हाण यांच्याकडून करण्यात येत आहे. धन्यवाद.